मधमाशाचं पोळं म्हटलं की अंगाला माशा चावल्यानंतर होणारी आग आणि मधाचा गोडवा या दोन्ही आठवणी एकदमच येतात. नागरिकांना मधाचं पोळं जाळून मध काढणं एवढंच नागरिकांना माहिती आहे, पण निसर्गात फलित करण्याचं महत्त्वपूर्ण काम या मधमाशा करतात हे अनेकांना माहीतच नाही. सामाजिक संस्था अशा निसर्गमित्र संगोपन करण्यासाठी पुढे आल्यात. ब्राह्मणपुरी येथील भट यांच्या मंगल कार्यालयातील अडगळीत ठेवलेल्या पेटीत बारा पोळी मधमाशांनी तयार केली आहेत. भट यांनी पाहिल्यानंतर awareness about role and modesty of bees in human life आरंभ या संस्थेच्या राहुल देवल यांना सांगितलं. संस्थेचे कार्यकर्ते यांनी येऊन मधमाशांना सुरक्षितरित्या अन्य ठिकाणी स्थलांतरित केले आहेत.
आमच्या घरामध्ये एक आम्ही अडगळीच्या ह्याच्यामध्ये एक पेटी ठेवलेली होती. त्या पेटीमध्ये काही दिवसातनं आम्हाला असं माश्या तिथं घोंगावलेल्या दिसल्या. म्हणताना आम्ही सहजपणानं पेटी उघडून बघितली, तर बघितल्यानंतर त्यातमध्ये अकरा पोळे होते. मग आम्ही म्हटलं, थोडे दिवस बघितलं, आम्हाला पण जरा थोडी भीती वाटली सुरुवातीला की आपल्याला काहीतरी त्रास देतील म्हणून. म्हणून थोडं आम्ही त्यांना जरा थोडं डिस्टर्ब केलं, पण ती काय गेलेले नाहीत, तिथंच राहिलेले दिसले. मग शेवटी आम्ही काय केलं, आम्हाला आरंभ हे एक संस्था आहे, त्या संस्थेची लोकं भेटली ती, त्यांना मग मग त्यांना दाखवलं. दाखवल्यानंतर त्यांनी मग म्हटले आम्ही हे काढून घेऊन जातो. त्याच्यामुळं मग आम्ही शेवटी म्हटलं काय हरकत नाही, तुम्ही घेऊन जावा. मग ते त्याच्यानंतर त्यांनी येऊन इथनं हे सगळे घेऊन गेले.
सातेरी जातीच्या या मधमाशांचं पोळं आहे. यांचा मध गुणकारी व या माशा नागरिकांना त्रास देत नाहीत. या मधमाशांचं संवर्धन, संगोपन करणं, मधमाशीचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकवस्तीत जवळील मधमाशांच्या वसाहतीत त्यांना नुकसान न पोचवता स्थलांतरित करणं या संस्थेच्या माध्यमातून कार्यकर्ते करीत आहेत. यावेळी राहुल देवल, विजय सरनाईक, अमोल पडियार, आनंद भंडारे, अनिकेत कुलकर्णी, मंदार कुलकर्णी, राहुल भस्मे इत्यादी उपस्थित होते.
देवल. तर ही आम्ही एक सात जणांनी मिळून ही संस्था स्थापन केली आहे. आरंभ, awareness and awareness about role and modesty of bees in human life, म्हणजे माणसाच्या आयुष्यात मधमाशीचं महत्त्व किती आहे हे लोकांना सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर ॲक्च्युली सर्वसाधारणपणे दोन वर्षापासून मी मायग्रेटरी बी किपिंगचं, कमर्शियल बी किपिंगचं काम करतो, व्यवसाय करतो. माझ्या स्वतःच्या अडीचशे मधमाशाच्या पेट्या आहेत, त्या आत्ता सध्या होशियारपूरला, पंजाबला आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्या घेऊन जातो आणि तिथून मध गोळा करतो.
बेकायदेशीररित्या.